नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्याकडे आहे Tata Tiago E V L R आहे. टॉप एंड स्पेक आहे मित्रांनो. अकरा लाख पंधरा हजार रुपये या गाडीची एक्स प्राईस आहे. काय काय नवीन चेंजेस केले दोन हजार पंचवीसच्या गाडीमध्ये, आपल्याला आज चेक करणार आहोत. याची रेंज झाली, बॅटरी कॅपॅसिटी काय आहे, पॉवर काय फिगर्स आहेत, फीचर्स काय आहे, सगळ्या गोष्टीबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तर Tata Tiago E V या गाडीबद्दल walk around review as well as drive impression review मी तुमच्यासोबत शेअर करतोय. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही आहे Tata Tiago E V. ही लॉंग रेंजमध्ये म्हणजे X Z plus tech lux variant आहे हे. अशा प्रकारे याच्यात स्मार्ट की मिळते, ठीक आहे. Lock, unlock, follow me home and boot release करायला ऑप्शन याच्यात देण्याला आहे आणि पाठीमागे अशा प्रकारे टाटाचा लोगो दिलेला आहे. समोरून गोष्ट करायचं झालं तर खाली फॉगलॅम्प नाही आहे, टाटाचा लोगो याच्यात दिलेला आहे. नवीन ग्रिल तुम्हाला समोरून पाहायला मिळते. एल ई डीमध्ये हेडलाईट्स, ओके, जे डी आर एल एल ई डीजमध्ये आहे. हेडलाईट्स ऑटोमॅटिक आहेत, इंडिकेटर हॅलोजनमध्ये अजूनसुद्धा आहेत, वायपर्स आहेत, ऑटोमॅटिक दिलेले आहेत मित्रांनो, लक्षात राहू द्या. साईडनं गोष्ट करायचं झालं, पुढून प्रोफाईल बघितला, साईडनं अशा प्रकारे या गाडीचा प्रोफाईल आहे मित्रांनो, बघू शकता. आणि चौदा इंचाचे हायपर स्टाईल व्हील्स आहेत, पुढे डिस्क ब्रेक, पाठीमागे ड्रम ब्रेक आहेत. वन सिक्स्टी सिक्स एम एमचा ground clearance, three point seven मीटरची लेंथ त्याच्यात दिलेली आहे. ई व्हीची बॅजिंग बघू शकता इथे. L E D D R L E D indicator O R V एमवर O R M black glossy आहे. ड्युअलटोनचा ऑप्शन याच्यात देण्यात आलेला आहे. जो डोअर हँडल्स आहेत ते सुद्धा ड्युअलटोन आहेत, ठीक आहे. आणि रिक्वेस्ट सेन्सर बटनसुद्धा दिलेलं आहे याच्यामध्ये. सो वाव, चांगली गोष्ट याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. वर ड्युअलटोनचा ऑप्शन आहे, इथे बघू शकता. Shark fin antenna, black glossy with G P S सिग्नलचं option. पाठीमागे हेडलाईट, टेललाईट्स बघू शकता. नॉर्मल टेललाईट्स आहेत सर्व प्रकारे. दोन सेन्सर्स, दोन रिफ्लेक्टर्स, ओके, याच्यात देण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि इथे आहे ना रिक्वेस्ट सेन्सर बटन पाठीमागे सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. पाठीमागचा कॅमेरा, टियागो ई व्हीची बॅजिंग, टाटाचा नवीन logo, then high mounted stop lamp, wiper washer, defogger provide करण्यात आलेला आहे. इथून तुम्ही चार्ज करू शकता या ठिकाणाहून. Fast charging, okay, normal charging दोन्हीसुद्धा ऑप्शन आहे. सिक्स फिफ्टी सिक्स मिनिटमध्ये Fast Charging होते आणि three point three kilo watt आणि सेवन पॉईंट टू किलो वॅटचा बॅट चार्जिंगचा ऑप्शन आहे. जो चार्जर आहे near about three point six Q आवरमध्ये, म्हणजे साडेतीन तास आणि नंतर साडेआठ तास, म्हणजे जो घरी तुम्ही तीन पॉईंट तीन किलो वॅटच्या आवर चार्जर जर चार्ज करणार असाल तर साडेआठ तासामध्ये ही गाडी फुल चार्ज होते मित्रांनो. तर लॉक करूया. या ठिकाणी तुम्हाला आहे ना इथे रिक्वेस्ट सेन्सर बटन आहे, ठीक आहे. दोनशे चाळीस लिटरचा बूट स्पेस, ओके. Then हे बघू शकता, पार्सल ट्रे दिलेला आहे. बेंच फोल्डिंग या सीट्स प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. तुम्हाला अजून दाखवतो, रिअरच्या सीट्स बघा. ही रिअरची सीट आहे, ठीक आहे. बेंच फोल्डिंग सीट आहे. आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स देण्यात आलेले आहेत. ॲडजस्टेबल हेडरेस्ट याच्यात मिळत नाही आहे, ठीक आहे. मी माझ्या मुलीसाठी सीट इन्स्टॉल केलेली आहे. पॉवर विंडोचं बटन, क्रोममध्ये डोअर हँडल, ट्वीटर, बॉटल ठेवायला जागा, ओके, मिळून जाते मित्रांनो आपल्याला इथे. Okay, ISOFIX child mounts, ISOFIX child lock, sorry, हे पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आतमध्ये बोलायचं झालं तर इथे बघा, सगळे पॉवर विंडोज, मिरर आहे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल, बॉटल ठेवायला जागा, अम्ब्रेला होल्डर दिसते का कुठे इथे? ओके, नाही आहे. ठीक आहे, हे सगळं हार्ड प्लास्टिक आहे. क्रोममध्ये door handle, six way adjustable seats, dual टोनमध्ये तुम्हाला सीट्स भेटतात. फॅब्रिक सीट्स आहेत त्या मित्रांनो. आतमध्ये बसून तुम्हाला बाकी गोष्टी सांगतो. ठीक आहे, गाडी अगोदर चालू करतो कारण उन्हात शूट करतोय. ओके, तर ही चालू झालेली आहे, बेसिकली रेडी टू स्टार्ट. इथून बघा, कूल ग्लोब बॉक्स, भरपूर स्पेस आहे. इकडे व्हॅनिटी मिरर दिलेले आहे, इथे पण दिलेलं आहे मित्रांनो. ओके, then हा दहा इंचाचा टचस्क्रीन. पाठी इथे ना तुम्हाला लाईट प्रोव्हाइड केली, एल ई डी लाईट आहे, रूफ लाईट, सिंगल लाईट आहे. इथे दहा इंचाची टचस्क्रीन आहे. Android Auto, Apple CarPlay, Bluetooth connectivity याच्यात देण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, दहा इंचाचे आहे आणि चार स्पीकर, चार ट्वीटर मिळतात त्याच्यामध्ये. भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन, कारण पार्क असिस्टसुद्धा याच्यात देण्यात आलेला आहे. ठीक आहे, and Android Auto, Apple CarPlay connect करू शकता. ऑटोमॅटिक ए सी याच्यात देण्यात आलेलं आहे. इथे सगळे ब्रेक रिजनरेटिव्ह सिस्टीमचे लेवल्स इथून ॲडजस्ट करू शकता. हॅझार्डचं बटन, चार्जिंग लीड ओपन करायला ऑप्शन, बूट रिलीज करायला सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. Tiago E T E V black glossy इथे फिनिशिंग बघू शकता. ऑटोमॅटिक ए सी, ठीक आहे, दोन्ही ए आणि सी टाईपचं चार्जिंग ऑप्शन, ट्वेल्व वोल्टचं power socket, D N R S, city sports mode, space भरपूर असा, ट्वेल्व वोल्टचं पॉवर सॉकेट आणि हँडब्रेक मध्ये आर्मरेस्ट नाही आहे, हे लक्षात राहू द्या. Push start button, automatic wipers, automatic headlights, ठीक आहे. इल्युमिनेटेड टाटाचा लोगो या ठिकाणी बघू शकता. सगळे स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स, हा तुम्हाला क्रूज कंट्रोलचा ऑप्शन आहे इथे देण्यात आलेला आहे मित्रांनो. स्टेअरिंग ॲडजस्टमेंट टिल्ट आहे, फक्त टिल्ट ॲडजस्टमेंट, टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट नाही आहे. हा कंप्लीट डिजिटल क्लस्टर याच्यात मिळतो मित्रांनो, हे बघू शकता इथे. Okay, brake regenerative system, drive मोडची इन्फॉर्मेशन, रेंज याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे किती आहे. टी पी एम एससुद्धा तुम्हाला याच्यात दिसतं. ड्रॉवर कोणतं ओपन आहे ते सुद्धा याच्यात प्रोव्हाइड केलेलं आहे. ऑटोमॅटिक नाही आहे, पण regular day night rear view mirror इथे नक्की प्रोव्हाइड केलेला आहे. इथं स्टिकर अडकवण्यासाठी तुम्हाला इथे बघू शकता, इन्फॉर्मेशनसाठी हा एक स्टिकर स्टिक दिलेले आहे, तिथे अडकवू शकता काही इन्फॉर्मेशन असेल तर. अशा प्रकारे इंटेरियर आहे, ड्युअल टोन इंटेरियर मित्रांनो इथे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, बाहेर येऊन बोलूया आपण बॅटरीबद्दल. तर Tata Tiago E V आहे ही भरपूर कलरचा ऑप्शन आहे, तुमच्यासमोर एक एक दिसत असेल. ही आहे ती लाईम कलरमध्ये आहे, येल्लो म्हणू शकतो आपण याला. आणि याच्यामध्ये दोन रेंज आहेत, medium range, long range. Medium रेंजची जी बॅटरी आहे ते एकोणीस किलोवॅटची आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे तेवीस किलोमीटरची रेंज आहे. आणि लाँग रेंज त्याच्यामध्ये ट्वेंटी फोर किलोवॅट आवरची बॅटरी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्याची रेंज आहे दोनशे त्र्याण्णव किलोमीटरची. बॅटरी वॉरंटी एक लाख साठ हजार किलोमीटर किंवा तुम्हाला आठ वर्षाची मिळते. पॉवर फिगर्सची गोष्ट करायचं झालं तर जी लाँग रेंज आहे त्याची पॉवर फिगर्स आहे सेवन थ्री त्र्याहत्तर बी एच पी आणि एकशे चौदा N M torque. Forty five kilowatt जे आहे ती तुम्हाला मिळते एकोणीस किलोवॅटची बॅटरीत. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सिक्स्टी बी एच पी आणि जवळजवळ एकशे दहा एन एमचा टॉर्क प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तर पॉवर पण खूप आहे. चार्जिंग टाईमबद्दल बोलूया आपण. जो ए सी चार्जिंग टाईम आहे थ्री पॉईंट थ्री किलोवॅटचा, घरी जो चार्ज करा तो आठ पॉईंट सात आठ पॉईंट सात तासामध्ये तुम्ही फुल चार्ज करू शकता, म्हणजे हंड्रेड पर्सेंट. आणि सेवन पॉईंट टू किलोवॅटचा जर चार्जर असेल तर त्याला तुम्ही चार्ज करू शकता साडेतीन तासामध्ये. आणि जर Fast Charging असेल तर दहा ते ऐंशी टक्के चार्ज होते गाडी नियर अबाउट फिफ्टी सिक्स मिनिटमध्ये. एक रुपये ते दीड रुपये kilometre per rupees per kilometre, म्हणजे दीड रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाने ही गाडी चालते. फीचर रिच गाडी प्रोव्हाइड करण्यात आलं. सेफ्टी फीचर दोन airbags, A B S, E B D, hill assist, T P M S, okay, ने इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी प्रोग्राम असे याच्यात सेफ्टी फीचर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, मी गाडी चालवतो आहे Tata Tiago E V L R आहे. दोनशे त्र्याण्णव किलोमीटरची रेंज कंपनी क्लेम करते. तर याच्यामध्ये टू स्पोक स्टेअरिंग व्हील आहे, जे डी कट स्टेअरिंग व्हील आहे. लेदर रॅप खूप छान वाटतं, ग्रॅब करण्याला चांगलंच आहे. बोनेट दिसत नाही आहे आपल्याला, बट व्हिजिबिलिटी चांगली आहे, काही इश्यू नाही आहे. मिरर्स, विंडशील्ड प्रॉपर आहेत. सो तुम्हाला गाडीमधून आहे ना व्यवस्थित दिसतं आणि गाडी चालवायला कॉन्फिडन्स तुम्हाला मित्रांनो येतो. अशा प्रकारे हॉर्न याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आता गोष्ट करायचं सस्पेन्शन सेटअपबद्दल तर जास्त हार्ड पण नाही आहेत. मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे देण्यात आलेले आहेत. सो हार्ड जास्त वाटत नाही आहे, सॉफ्ट आणि मिडियमच्या मध्येच इथे मला फील होतं आहे गाडीमध्ये. याच्यामध्ये ब्रेक रिजनरेटिव्ह सिस्टीम आहे. लेवल्स वन टू थ्री आहे, तुम्हाला माहिती आहे. जसं तुम्ही लेवल वाढवाल तसे तुमची रेंज आहे ती वाढत जाते मित्रांनो. आता ब्रेकिंगबद्दल झालं तर हंड्रेड टू झिरो आपण ब्रेकिंग केलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी इन इन्स्टावर टाकलेला आहे, फेसबुकवर सुद्धा तुम्हाला तो पाहायला मिळेल मित्रांनो. स्टेअरिंग खूप ॲक्युरेट आहे, क्रूज कंट्रोल याच्यात दिलेलं आहे, सो कम्फर्टेबल तुम्हाला वाटतं. अर्गोनॉमिकली गाडी बोलायचं झालं तर मी टचस्क्रीनच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचतोय. मिरर व्यवस्थित आहे. ए सी गाडीचा खूप चांगला आहे, परफॉर्मन्स चांगला आहे. Then Fast Charging याच्यात देण्यात आलेलं आहे. ओके, सो काही इश्यू नाही. ऑटोमॅटिक वायपर, ऑटोमॅटिक हेडलाईट्स ते सुद्धा तुम्हाला फीचर्स चांगले वाटतील. डिजिटल क्लस्टर आहे, सो एक डोळ्यांना भारी वाटतं तुमच्या. इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल मिरर्स आहेत. सीट गोष्ट करायचं झालं तर थाय सपोर्ट थोडा कमी आहे, शोल्डर सपोर्ट थोडा कमी वाटतो. ओके, आणि माझ्या बघा डोक्याच्या वर येतं हेडरेस्ट, पण हा तुम्ही ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहे. सो सीट थोड्या छोट्या आहेत जी माझ्या माझ्या बॉडीच्या अपेक्षेनुसार, तो एक मला तेवढा कन्सर्न वाटतो याच्यामध्ये.
आता परफॉर्मन्सची गोष्ट करायचं झालं तर चोवीस किलोवॅट आणि एकोणीस किलोवॅट अशा दोन बॅटरी पॅकमध्ये ही गाडी मिळते, ज्याच्यामध्ये रेंज दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे तेवीस अशी आपल्याला मिळते. त्र्याहत्तर बी एच पी पॉवर आणि नियर अबाउट आपल्याला एकशे चौदा एन एमचं टॉर्क ही गाडी जनरेट करून देते मित्रांनो. स्टेअरिंग खूप ॲक्युरेट आहे, ओके, परफेक्ट आहे. गाडीमध्ये रस्त्याचाच थोडा आवाज येतो, बाकी इलेक्ट्रिक असल्यामुळे दुसरा कुठला आवाज येणारच नाही, पण कनेक्टेड फील होतं आहे मित्रांनो, हे मला तुम्हाला सांगायचे विशेष. Zero to hundred zero to sixty five point seven सेकंडमध्ये ही गाडी हासिल करते. जर तुम्ही मोठं मोठं व्यवस्थित गाडी चालवा, ओके, म्हणजे सावकाश गाडी चालवा सत्तर ऐंशीच्या स्पीडनं, तर तुम्हाला नियर अबाउट ही दोनशे तेवीस दोनशे चाळीसच्या आसपास तुम्ही ही गाडीकडून रेंज काढू शकता. ओके, जी टेस्ट टेस्ट आपण याच्यावर केली नाही, पण तुम्ही काढू शकता, यापेक्षा आहे याच्याकडून मला. बाकी विचार करायला झालं तर दोन ए एअरबॅग्स आहेत, A B S E B D आहे, त्यामुळे ब्रेकिंगसुद्धा गाडीचं खूप चांगलं आहे. पुढे डिस्क, पाठीमागे ड्रम ब्रेक प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ग्राउंड क्लिअरन्स एकशे सहासष्ट एम एमचा आहे, जे या टाईपच्या गाड्यांना खूप इनफ आहे. स्पीड ब्रेकरला कुठं लागलेलं नाही. आता आपण दोन तीन स्पीड ब्रेक करून गाडी घेऊन गेलो आरामात. तर सिटिंग थोडं फक्त सिटिंगचं कन्सर्न आहे, पण सस्पेन्शन वगैरे सगळे काय भारी आहेत, काही कन्सर्न नाही आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे सत्तर ऐंशीच्या स्पीडला गाडी चालवा, गाडी खूप स्टेबल चालते, हायवेला काही वाटत नाही, कारण टाटाची सेफ्टी याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी प्रोग्रॅम पण याच्यात मिळतो मित्रांनो तुम्हाला, तोही काही तोही बेस्ट एक ऑप्शन याच्यात देण्यात आलेला आहे. स्टेअरिंग खूपच जास्त ॲक्युरेट आहे. दिवसेंदिवस टाटाची जी फिट अँड फिनिश आहे किंवा इंजिनिअरिंग आहे ते जबरदस्त इम्प्रूव्ह होत चाललेले आहे. रेंज रोवरचे जे काही लोक आहेत ना त्यांचे इनपुट्स, ओके, आणि त्यांचा डी एन एसुद्धा तुम्हाला आता टाटांच्या गाड्यांमध्ये पाहायला मिळत आहे मित्रांनो. तो ओव्हरऑल सिटीमध्ये गाडी चालवायला खूप चांगलं आहे, कारण ह्याची रेंज तुम्ही दोनशे तेवीसपर्यंत सिटीमध्ये आरामात काढू शकता, दोनशे पंचवीसपर्यंत पण काढू शकता. आणि विशेष म्हणजे एक रुपये ते दोन रुपयाच्या पर किलोमीटरच्या हिशोबाने ही गाडी चालणार आहे. इंडिकेटर असा आवाज येतो, ओके, परफेक्ट, काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. बघा आता मी एवढं असं चालवतो आहे, वाव, खूप छान गाडी चालते, अजिबात अशी वोबल बिबल होत नाही आहे. महत्त्वाचं ब्रेकिंग पण खूप छान आहे. आता स्पीड ब्रेकर आला आहे, व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. सो ही Tata Tiago E V चालवायला सुद्धा छान आहे, सिटीमध्ये परफेक्ट आहे. तुम्ही नक्की चॉईस तुमच्यासाठी करू शकता. तर मित्रांनो, या गाडीचा पूर्ण walkaround review, drive impression review तुमच्यासोबत शेअर केला. Tata Tiago E V जर सिटीसाठी बघत असाल तर परफेक्ट चॉईस आहे आणि घरचं जर चार्जिंग वापरत असाल तर अल्टिमेट आहे. एक ते दोन किलोमीटर, एक ते दोन रुपये पर किलोमीटरनं तुम्ही ही गाडी चालवू शकता, जिथे सात ते आठ किलोमीटरनं तुमची पेट्रोल गाडी चालते.
तर हा सिटी ज्याचं रनिंग आहे, डेली सत्तर ऐंशी चालवायचे, परफेक्ट चॉईस आहे मित्रांनो. तुम्ही ही गाडी वापरू शकता. महत्त्वाचं फीचर भरभरून दिलेले आहे त्याच्यामध्ये. टाटाचा सेफ्टी तुम्हाला याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. पाच पॉईंट सात सेकंडमध्ये तुमची झिरो टू सिक्स्टी होते. A B S, E B D, T P M S, hill assist, then दोन एअर बॅग्स याच्यात देण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग बॉडी स्ट्रक्चर याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मित्रांनो. भरभरून फीचर, इन्फोटेनमेंट सिस्टीम अमेझिंग आहे. डिजिटल क्लस्टर चांगला आहे. टाटाचं लोगो बेस्ट आहे. तर ही गाडी खूप चांगला पर्याय आहे तुमच्यासाठी. जर सिटीसाठी चार्जिंग स्टेशन खूप वाढलेले आहे, तुम्ही बाहेर गावीसुद्धा घेऊन जाऊ शकता. एल आर सी रेंज दोनशे त्र्याण्णव आहे, दोनशे पंचवीसच्या आसपास तुम्हाला टेस्टेड आहे, म्हणजे भेटूनच जाईल कसंही करून. सो तुम्ही एकशे वीस एकशे तीस किलोमीटरचा स्ट्रेच आहे आरामात करू शकता ना. आता चार्जिंग स्टेशन भरपूर झाले आहेत, परत सांगतो मित्रांनो. हा थोडंफार तुम्हाला शोधायला वेळ लागेल, पण वन्स टू यूज it तुम्ही गाडी डेफिनेटली घेऊ शकता आणि भरपूर पैसे वाचवू शकता मित्रांनो. अं, हा एक शॉर्ट व्हिडिओ होता, ड्रायव्हिंग प्रेशर रिव्ह्यू होता. चालवायला सुद्धा चांगलं आहे, वाव आहे, घेऊ शकता. धन्यवाद, जय महाराष्ट्र.